स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ तिसरा तोडणी. प्रश्न पहिला, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. मीराने वसंताला तमसो मा ज्योतिर्गमयचा सांगितलेला अर्थ. उत्तर, तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ मीराने वसंताला सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणून अंधार आणि पुढच्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. आ. वसंताच्या मनातील शिक्षणाची ओढ. वसंताच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मीराला वसंताचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंताला शाळेची आठवण झाली. तो खोपीच्या बाहेर येऊन वडिलांना म्हणाला की मला कधी शाळेत पाठवणार? यावरून वसंताच्या मनात शिक्षणाची ओढ दिसून येते. ई. अगं पण दादानं शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ. उत्तर, दादांना म्हणजेच शंकरला म्हणजेच वसंताच्या वडिलांना ऊस तोडणीच्या कामात वसंत मदतनीस म्हणून हवा होता. म्हणून दादांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंताला वाचन करता येणे शक्य नाही असा या वाक्याचा अर्थ आहे. प्रश्न दुसरा, वसंतचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा. उत्तर, 1. मीराचा आरडाओरड ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. 2. दादा मले साळात केव्हा धाडणार? 3. त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशीच झोपला. 4. सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर खिळली. तवा वसंतनं कागद उचलून हातात धरला. पण कागदावरच्या संस्कृतमधल्या शब्दांचा उलगडा नीट होत नव्हता. 5. ताई, मला सडकेवर कागद गवसला. त्यावर काय लिहिलंय बघ. 6. अगं पण दादानं शिक्षण तोडलं तवा वाचायला तरी कसं येणार? ताई, काय झालं तरी मी शिकणारच. 7. कोपीबाहेर काय चाललंय सगळं बोलणं आपल्याविषयीच असल्यानं वसंताला उभारी आली. 8. वसंतानं लगेच मित्रांना गाठलं. आता म्या शाळेत येणार असं वसंता सगळ्यांना सांगत सुटला. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत योग्य शब्द लिहा. अ. बैलांचे खाद्य. पाचुंद्यातील सरमळ. आ. शंकूच्या आकाराची झोपडी. उत्तर, कोपी. प्रश्न चौथा, तुम्हाला कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले? सकारण सांगा.
उत्तर, पाठातील वसंतची बहीण मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण आठवीपर्यंतच झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वाचनाचा तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आई-वडिलांना ऊस तोडणीच्या कामात मनोभावे मदत करत होतीच, परंतु विशेष म्हणजे वसंतने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंतला दिली. त्यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. प्रश्न पाचवा, खालील आकृती पूर्ण करा. मराठी शाळेजवळच्या मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले? मीरा, वसंत. मीरा आणि वसंतने झऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. इतर बायका. इतर बायकांनी गाडीजवळच चुली पेटवल्या. दामू. दामूने आपले बैल नदीवरून पाणी पाजून आणले. तारा. ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले. खेळूया शब्दांशी. अ. गटात न बसणारे शब्द शोधून लिहा. 1. श्रीमंत, धनवान, गरीब, लखपती. गटात न बसणारा शब्द गरीब. 2. रात्र, निशा, प्रभात, यामिनी. उत्तर प्रभात. 3. अशिक्षित, निरक्षर, अंगठेबहाद्दर, शिक्षित. उत्तर शिक्षित. गवसणे, मिळवणे, हरवणे, सापडणे. गटात न बसणारा शब्द हरवणे. आ. कंसात दिलेल्या वाक्यप्रचारांच्या रूपात योग्य बदल करून वाक्ये पुन्हा लिहा. 1. वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदल्यांमुळे केशवच्या शिक्षणाची आबळ झाली. 2. गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. 3. सिमरन आईला घरातल्या कामासाठी हातभार लावते. 4. रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. ई. खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात. ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा. त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. उदाहरणार्थ 1. परप्रांत. 2. परभाषा. 3. परदेश. 4. परग्रह. 5. परराष्ट्र. इतर शब्द परजातीय, परमार्थ, परगाव, परलोक, परखड, परधन. ई. खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहा. 1. तांबडं फुटलं म्हणजे पहाट झाली. 2. गाडी रुळावर आली म्हणजे पुन्हा सुरळीत होणे. 3. अंधाराकडून उजेडाकडे. उत्तर अज्ञानाकडून ज्ञाताकडे. 4. चूल शिलगावली. उत्तर चूल पेटवली. उ. खालील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. 1. पोरा, मले तरी कुठं वाचता येतंय? उत्तर पोरा, मला तरी कुठे वाचता येतं? 2. अव समदी शाळांना अन तुपलं? उत्तर अगं सगळी लेकरं शाळेला गेली आणि तुझं? 3. आता तुम्ही समदी म्हणत्यात तर म्या तरी कशाला आडवा येऊ? आता तुम्ही सगळे म्हणतातच तर मी कशाला आडवा येऊ? 4. आता म्या शाळला येणार. उत्तर आता मी शाळेला येणार.
उ. खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करा. शाळेचा पहिला दिवस. शाळेची इमारत, नवीन पुस्तकांचा सुगंध, नवीन मित्र, वर्गशिक्षक, आनंद. शाळेच्या सुट्ट्या संपत आल्या. 2 दिवसात शाळा सुरू होईल. आम्हाला शाळेतच पुस्तके, गणवेश व इतर साहित्य मिळते. मी आईसोबत बाजारात गेले आणि माझ्यासाठी एक नवीन दप्तर आणले. सोमवारी शाळा सुरू होणार. मला शाळेची ओढ लागली. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद शाळा कासा. शाळेची इमारत तशी साधीच, पण मोठमोठ्या झाडांच्या कुशीत वसलेली. प्रत्येक वर्गखोली आधुनिक साहित्याने सुसज्ज. पहिल्याच दिवशी आम्हाला पुस्तके देण्यात आली. नवीन पुस्तकांचा सुगंध मनात दरवळू लागला. पुस्तकातील आकर्षक चित्र डोळ्यांना सुखावत होती. यावर्षी माझ्या वर्गात अनेक नवीन चेहरे दिसत होते. नवीन मित्रमैत्रिणी पाहून मला खूप आनंद झाला. माझी त्यांच्यासोबतच छान मैत्री झाली. आम्हाला यावर्षी शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर हे वर्गशिक्षक आहेत हे समजल्यावर आम्हाला खूप आनंद झाला. सर जितक्या शिस्तीने शिकवायचे तितक्याच प्रेमाने आम्हाला समजून घ्यायचे. आनंददायी शिक्षण हा सरांच्या अध्यापनाचा आत्मा. नवीन पुस्तके, नवे मित्र, आवडते वर्गशिक्षक पाहून मला खूप आनंद झाला. यावर्षी खूप काही शिकायला मिळणार याचा देखील आनंद मनात होताच. या पाठात ग्रामजीवनातील काही शब्द आलेले आहेत. त्यांची यादी करा आणि त्यांचा अर्थ समजून घ्या. कशापायी म्हणजे कशामुळे. ठिवलं म्हणजे ठेवलं. म्या बी मी पण. मोठा मोठा. इचारा विचारा. पैसे पैसे. डोईवर म्हणजेच डोक्यावर. व्हईल म्हणजे होईल. काईच म्हणजे काहीच. समदं म्हणजे सगळं. नाहीये म्हणजे नाही. बघ बघ. सडकेला रस्त्याला. पेंडगं म्हणजे गठ्ठा. लिवलंय म्हणजे लिहिलं. कुटं कुठे. मपली माझी. तुम्ही तुम्ही. कालवण म्हणजेच पातळ भाजी. जुंपली जोडली. तांबड्याला म्हणजे पहाटेला. हाय आहे. धुडक्यात म्हणजेच कपड्यात. आरं आरे. ठावला म्हणजे उभा राहिला. कवा म्हणजे केव्हा. धाडणार म्हणजेच पाठवणार. तुपलं तुझं. साळात म्हणजे शाळेत. मले मला. आलू म्हणजे आलो. गवसलं सापडलं. ब्या माणूस म्हणजे पुरुष. कोप्या झोपड्या. झिऱ्यावर म्हणजे झऱ्यावर. उमगलं नाही म्हणजे समजलं नाही. सा विद्या या विमुक्तये हे ब्रीदवाक्य म्हणून वापरले जाते. प्रत्येक संस्थेला, शाळेला, मंडळाला आपले स्वतःचे असे ब्रीदवाक्य असते. अशी ब्रीदवाक्ये मिळवा. या ब्रीदवाक्यांचा अर्थ समजून घ्या. 1. विद्या विनयेन शोभते म्हणजे ज्ञानासोबतच विनम्रता हा गुण असेल तरच ते ज्ञान शोभून दिसते. 2. कमवा आणि शिका. मेहनत करून स्वतः मिळवलेल्या पैशाने स्वतःचे शिक्षण पूर्ण करणे. 3. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि एकोप्याने राहून अन्यायाविरुद्ध लढा द्या.